मुंबई पुण्याच्या धर्तीवरती कुठं झालं तर त्या मालेगाव सारख्या ग्रामीण भागात झाल्या. म्हणून मला जिजाऊ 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 मला जिजाऊ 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 सावित्री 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 रमाई. शिवाजी महाराज की. माझ्या माहितीनुसार हा चांदवडपर्यंतही गेलेला नसेल, आपल्याला महाराष्ट्राभर पोहोचायचा आहे. शेवटचा आपल्याला जय जयकार कोणाचा करायचा आहे? छत्रपती शिवरायांचा करायचा आहे, तोही त्याच ताकदीनं झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुलेंचा.
साधारणपणे चार साडेचार हजार एकर जी जमीन आपल्याकडे शिल्लक राहिली, त्या शिल्लक राहिलेल्या जमिनीमधून मागच्या काळामध्ये साडेआठशे एकरवर आपण एम I D C स्थापन केली आणि मागच्या काळामध्ये आपल्या मालेगाववर कृषी मंत्री पदाची जबाबदारी देण्यात आली. त्या काळामध्ये घोलप साहेब, एक कृषी विभागाच्या एका समितीचा अहवाल होता. त्या अहवालामध्ये नमूद करण्यात आलेलं होतं की आताच्या घडीला जे राहुरी कृषी विद्यापीठ आहे, या राहुरी कृषी विद्यापीठाचं कार्यक्षेत्र हे दहा जिल्हे आहेत. धुळे, जळगाव, नंदुरबारच्या पासून तर कोल्हापूरपर्यंत. आणि म्हणून या राहुरी कृषी विद्यापीठाचं विभाजन झालं पाहिजे अशा प्रकारचा त्या समितीचा अहवाल त्या ठिकाणी होता. आणि मग त्या अहवालाचा आधार घेत आपण त्या काळामध्ये राहुरी कृषी विद्यापीठाचं विभाजन करून नाशिक, धुळे, जळगाव, नंदुरबार या चार जिल्ह्यांच्यासाठी मालेगावला कृषी विद्यापीठ निर्माण करण्याचा प्रस्ताव तेव्हाच्या सरकारच्या काळामध्ये आपण समोर आणलेला होता. परंतु त्या काळामध्ये काही पश्चिम महाराष्ट्राच्या नेत्यांना ते योग्य वाटलं नाही आणि त्यामुळे कृषी विद्यापीठाचा जो काही आपला प्रस्ताव होता तो त्या ठिकाणी यशस्वी होऊ शकला नाही. मला वाटतं त्याच्यावर न थांबता आपल्या कार्यालयाने मालेगावने सतत पाठपुरावा केला आणि मग कृषी विद्यापीठ जर मिळत नाही, हरकत नाही, तर कृषी विज्ञान संकुलची एक संकल्पना आपल्या कार्यालयाचे ओ एस डी हे सर्वस्वी श्रेय प्रकाश पवार यांचं त्या ठिकाणी आहे, जे आपल्या मालेगावच्या सौंदाण्याचे भूमिपुत्र आहेत. ते जर आलेले असतील तर त्यांना मी विनंती करतो की त्यांनी या ठिकाणी मंचावर यायचं आहे. आणि मग कृषी विज्ञान संकुल या नावाने आम्ही कॅबिनेटला प्रस्ताव नेला. वर कृषी विज्ञान संकुल लिहिलं आणि खाली पाच कृषी महाविद्यालय आणि एक डिप्लोमा कॉलेज असा प्रस्ताव त्या ठिकाणी आम्ही सरकारला सादर केला. मला वाटतं काही नेत्यांना वाटलं की हे एखादं साधं केव्हीके असेल किंबहुना एखादा डिप्लोमा कॉलेज, एखादं महाविद्यालय असेल आणि मग त्या ठिकाणी आपल्या या कृषी विज्ञान संकुलला सरकारने मान्यता दिली, कॅबिनेटने मान्यता दिली कृषी मंत्रिपदाच्या काळामध्ये. मला वाटतं साडेसहाशे एकर जमीन आपल्या या पाच कृषी महाविद्यालयांच्यासाठी शेती महामंडळाची त्या ठिकाणी वापरण्यात आली.
आज मला आपल्याला सर्वांना सांगायला आनंद होतो, महात्मा फुले राहुरी कृषी विद्यापीठाच्या अंतर्गत या कृषी विज्ञान संकुलाला शासनाने आजच शासन निर्णय काढून छत्रपती शिवाजी महाराज कृषी विज्ञान संकुल नामकरण करण्याचाही शासन निर्णय त्या ठिकाणी सरकारने काढलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं की मी शासनाचं सुद्धा या निमित्ताने आभार व्यक्त करतो. या पाच कृषी महाविद्यालयांच्या पैकी कृषी व्यवसाय व्यवस्थापन महाविद्यालय, अन्न तंत्रज्ञान महाविद्यालय, कृषी महाविद्यालय, उद्यान विद्या महाविद्यालय, कृषी अभियांत्रिकी व तंत्रज्ञान महाविद्यालय आणि कृषी तंत्रनिकेतन डिप्लोमा अशा प्रकारचे पाच कृषी महाविद्यालय आणि एक डिप्लोमा कॉलेज आपल्याला त्या ठिकाणी परवानगी मिळाली. परवानगी मिळाली ताबडतोबीने आपण मागच्याच काळामध्ये जे मालेगावच्या टेक्निकल हायस्कूलचा जो कॅम्पस आहे त्या कॅम्पसमध्ये टेक्निकल हायस्कूलच्या अनेक रूम्स आणि जागा उपलब्ध होती. त्या जागेवर आपण तात्पुरत्या स्वरूपामध्ये हे पाचही कृषी महाविद्यालय त्या ठिकाणी सुरू केले. गेल्या तीन वर्षांच्या पासून हे पाच कृषी महाविद्यालय त्या ठिकाणी कार्यरत होते आणि समांतर या साडेसहाशे एकर जमिनीच्या पैकी सव्वाशे एकर जमिनीवर आपण या पाच कृषी महाविद्यालयांचा कॅम्पस पण त्या ठिकाणी डेव्हलप करायला घेतला. मालेगाव आणि पंचक्रोशीला जर सांगायचं म्हटलं तर साधारणपणे या पाच कृषी महाविद्यालय आणि डिप्लोमा कॉलेजच्या माध्यमातून साधारणपणे बाराशे ते पंधराशे विद्यार्थी महाराष्ट्रातून या ठिकाणी शिक्षणाच्यासाठी येतील. येणाऱ्या भविष्याच्या कृषी क्षेत्राचा वेध घेत मला वाटतं की आधुनिक शेती कशी करता येईल त्या दृष्टिकोनातून या कॅम्पसमध्ये विद्यार्थ्यांना शिक्षण दिलं जाणार आहे. याच्यासोबतच शेतकऱ्यांची प्रगती झाली पाहिजे आणि म्हणून शेतकऱ्यांना मार्गदर्शन करणारं एक केंद्र आपल्या या पंचक्रोशीमध्ये या निमित्ताने साकारलं जात आहे. मला वाटतं की थोडक्यात जर सांगायचं झालं तर एक प्रकारची कृषी पंढरी आपल्या या पंचक्रोशीमध्ये या ठिकाणी स्थापन होते आहे. या गोष्टीचा मी आनंद व्यक्त करतो. बाराशे पंधराशे विद्यार्थी येणाऱ्या काळामध्ये मास्टर डिग्री, पीएच डी ही संख्या विद्यार्थ्यांची दोन ते अडीच हजारावर त्या ठिकाणी एक दोन तीन वर्षामध्ये त्या ठिकाणी जाईल. स्टाफ पाचशेच्या पुढे जाईल आणि मला वाटतं की हा दोन तीन हजार लोकांचा संपर्क, त्यांचे कुटुंब, त्यांचे नातेवाईक आपल्या मालेगावला त्या निमित्ताने जोडले जाणार आहेत. आणि म्हणून मी शासनाचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो की त्यांनी वेळोवेळी निधीचा विषय असेल, मान्यतेच्या संदर्भातला विषय असेल, त्यांनी त्या ठिकाणी अतिशय तातडीने मालेगावच्या या कामांना मान्यता दिली, त्याबद्दल मी शासनाचा आभार व्यक्त करतो. भविष्य काळामध्ये मालेगावच्या विकासाचा इतिहास जो लिहिला जाईल तर त्या इतिहासामध्ये हे आपले पाच कृषी महाविद्यालय एक सुवर्ण पदाची भूमिका आपल्या या मालेगावच्या विकासामध्ये निश्चितपणे घालतील असा मी आपल्याला सर्वांना विश्वास व्यक्त करू इच्छितो. इन्फ्रास्ट्रक्चरच्या इरिगेशनच्या साठी त्या ठिकाणी धरण्यात आलेले आहेत. या संदर्भातला पण किस्सा खऱ्या अर्थाने मुख्यमंत्री महोदय आणि उपमुख्यमंत्री महोदयांच्या उपस्थितीमध्ये त्या दिवशी कॅबिनेटमध्ये जे काही घडलं त्यांच्या उपस्थितीमध्ये मला सांगायचं होतं, परंतु तो विषय मी आता बाजूला ठेवतो. येणाऱ्या काळामध्ये लवकरात लवकर हा प्रकल्प कार्यान्वित कसा होईल त्या दृष्टिकोनातून आपल्याला त्या ठिकाणी कामकाज करायचं आहे. महिला व बाल रुग्णालय शंभर खाटांचं त्याचं लोकार्पण मागच्या अठरा तारखेला आपण त्या ठिकाणी केलं. मला आपल्याला सर्वांना सांगायला आनंद होतो की फक्त या पंधरा सोळा दिवसांच्या कालावधीमध्ये त्या ठिकाणी तीनशे बारा महिला डिलिव्हरी केसेस संपन्न झालेल्या आहेत आणि त्याच्यापैकी एकशे पंच्याण्णव ह्या नॉर्मल डिलिव्हरी आणि एकशे सतरा ह्या सीझर केस त्या ठिकाणी संपन्न झालेल्या आहेत. आणि एक प्रकारे आपल्या सर्व माता भगिनींना, नाशिक आणि बाहेर गावावरनं आलेल्या सर्व पदाधिकाऱ्यांना माझी विनंती आहे की हा कार्यक्रम उद्घाटन झाल्याच्या नंतर आपण त्या हॉस्पिटलला सुद्धा त्या ठिकाणी भेट द्या. मुंबईच्या मोठ्या हॉस्पिटल्समध्ये ज्या पद्धतीच्या सुविधा आहेत त्या धर्तीच्या त्याच्या खालोखाल आम्ही आमच्या मालेगावच्या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले महिला व बाल रुग्णालयामध्ये या मालेगावच्या माता भगिनींच्यासाठी त्या ठिकाणी करून दिलेले आहेत. मला वाटतं की या कामांच्या सोबतच आज आपल्या संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून शहराच्यासाठी साधारणपणे सव्वीस हजार पाचशे, ग्रामीणच्यासाठी पंचेचाळीस हजार अशा पद्धतीने एकाहत्तर हजार पाचशे लोकांचा पगार त्या ठिकाणी कार्यान्वित आहे. आणि यासाठी गावोगावच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं, तालुका पातळीवरच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी जीवाचं रान केलं आणि म्हणूनच इथपर्यंत या योजना मिळवून देण्यामध्ये आपण यशस्वी झालेलो आहोत. कामगार कल्याण योजनेच्या माध्यमातून वीस हजार लोकांना आम्ही ते सेफ्टी किट आणि भांडे याचे सेट या ठिकाणी कामगार जे गवंडी काम करतात, कोण बिगारी काम करतो, कोण पाया खोदायला जातो, या सर्व लोकांना त्या ठिकाणी देण्यात आलेले आहे.
यानंतर आर्किटेक्ट संग्राम साळुंखे या सगळ्या संकुलाच्या प्रकल्पाचे आर्किटेक्ट संग्राम साळुंखे यांचा सत्कार दादाजी भुसे करतील अशी मी त्यांना विनंती करते. आणि कॉन्ट्रॅक्टर संजय पवार कॉन्ट्रॅक्टर संजय पवार आणि आर्किटेक्ट संग्राम साळुंखे या संकुलाचे या दोघांचाही सत्कार डॉक्टर प्रशांत कुमार पाटील यांचा सत्कार करत आहेत डॉक्टर दादाजी भुसे. शिवाजी महाराजांची प्रतिमा देऊन आणि शॉल देऊन. यानंतर आर्किटेक्ट आर्किटेक्ट संग्राम साळुंखे, छत्रपती शिवाजी महाराज.
हा बोला साहेब.
हॅलो, आजच्या या विकास कामांच्या भूमिपूजन आणि लोकार्पण प्रसंगी मी मनापासून आपल्या सगळ्यांना शुभेच्छा देतो. दादा भुसे यांना मनापासून खूप खूप शुभेच्छा. दादा भुसे, आपण मला बोलावलं पण इकडे एकविरा आईच्या त्या विकास कामांच्या भूमिपूजनाला आलो आणि हेलिकॉप्टर तिथे उतरू शकत नाही म्हणून लांब उतरलं आणि त्यामुळे सगळं वेळेचं आपल्याला जरा थोडंसं अवघड झालं. त्यामुळे माझ्या मनामध्ये यायची इच्छा खूप होती, आपण म्हणूनच कार्यक्रम घेतला होता. आणि एकाच वेळेस पाच कृषी महाविद्यालय बांधण्याचा पराक्रम तुम्ही केला आहे. त्यामुळे दादा भुसे यांनी केलेलं काम, गेल्या वेळेस कृषी विभागामध्ये केलेलं काम, बळीराजाला न्याय देण्याला देण्याचं काम आणि हे सगळ्या त्याचा अनुभव घेऊन आपण आज पाच कृषी महाविद्यालयाची उभारणी करताय, त्याबद्दल मी खरं म्हणजे आपल्याला शुभेच्छा देतो. खरं म्हणजे शेतकऱ्यांची सेवा आहे, बळीराजाची सेवा आहे आणि आपला अन्नदाता जो आहे त्याची सेवा याच्यातून घडेल आणि शेतकऱ्यांना न्याय मिळेल. शेतकऱ्यांचं सरकार आहे, सर्वसामान्य शेतकऱ्यांना न्याय देणारं सरकार आहे, माझ्या लाडक्या बहिणींना न्याय देणारं सरकार आहे, लाडक्या भावांना न्याय देणारं सरकार आहे. छोटे छोटे बाबतीचे लाडक्या शेतकरी तर आपले झाले आणि त्याचबरोबर लाडक्या आहे त्यांना देखील वयोश्री योजना आहे, तीर्थदर्शन योजना आहे आणि त्याचबरोबर मुलींना कोणाला डॉक्टर व्हायचं, इंजिनियर व्हायचं, वकील व्हायचं, फायनान्स करायचं, एम बी ए करायचं, सगळं उच्च शिक्षण मोफत देणारं हे देशातलं पहिलं सरकार आहे. आणि म्हणून एक सर्वस्पर्शी निर्णय घेणारं सरकार, एकीकडे प्रकल्प उभं करणारं, दुसरीकडे उद्योग आणणारं, तिसरीकडे कल्याणकारी योजना जनतेसाठी आणणारं हे सरकार हे महाराष्ट्रामध्ये अतिशय दोन वर्षामध्ये एवढे मोठे निर्णय घेतले की दादा भुसे सारखे मंत्री माझे सहकारी म्हणून काम करतात, त्यामुळे त्यांना कुठलंही काम सांगितलं की त्याची जबाबदारी ते पूर्णपणे प्रामाणिकपणे पार पाडतायत. आणि ह्या अशा सहकाऱ्यांच्या जोरावर, ताकदीवर आणि त्यांच्या मेहनतीमुळे या राज्यामध्ये आज दोन वर्षात अतिशय अनेक रेकॉर्ड आपल्याला मोडता आले. आणि म्हणून अनेक प्रकल्प जे बंद पाडले होते पूर्वीच्या सरकारने ते सुरू केले, नवीन प्रकल्प सुरू केले, नवीन योजना सुरू केल्या आणि ते केवळ दादा भुसे सारखे माझे सहकारी मंत्री यांची मेहनत आहे. आमचे सरकारमध्ये उपमुख्यमंत्री आमचे देवेंद्रजी असतील, दादा असतील आणि सर्व मंत्रिमंडळ असेल. आज देखील अनेक निर्णय आपण घेतले सर्वसामान्य लोकांसाठी, आजच्या कॅबिनेटमध्ये डॉक्टरांसाठी घेतले, आज शेतकऱ्यांसाठी घेतले, आपल्या युवकांसाठी घेतले, मोठे निर्णय आजही घेतले. आणि म्हणून मी आज तिकडे येऊ शकलो नाही याची खंत मला आहे, परंतु मी एवढंच सांगतो की दादा भुसे यांनी मी केलेलं भूमिपूजन आणि त्याचं अश्रूमध्ये रूपांतर करून केलेले उद्घाटन यावरून त्यांच्या कामाची पोचपोच येणाऱ्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये जनता दिल्याशिवाय राहणार नाही. कारण सर्वसामान्य सर्वसामान्य कार्यकर्ता म्हणून धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा आवडता कार्यकर्ता, बाळासाहेबांचा आवडता कार्यकर्ता म्हणून दादा भुसे यांची ओळख आहे. म्हणजे जवळचे विश्वासू जिवलग सहकारी म्हणून म्हणून मी त्यांच्या कायम पाठीशी उभा आहे. आणि म्हणूनच मी पुन्हा एकदा आजच्या या कार्यक्रमाला मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो आणि लवकरच आपल्या भेटीला, आपलं दर्शन घ्यायला, जनतेचा संवाद साधायला नक्की मी येईन अशा प्रकारची खात्री देतो. पुन्हा एकदा दादा सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.
लाभलं ते राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री तथा रोजगार आणि हमी योजना व फलोत्पादन मंत्री सन्माननीय नामदार भुसे साहेब यांचे मी इथं ऋण व्यक्त करतो. त्यांनी हे जे एवढी देशातली एकमेव अद्वितीय संस्था इथं उभा केली. त्याचनंतर या समारंभासाठी जे सन्माननीय संसद, विधान परिषद, विधानसभा सदस्य.